मोटरसायकल अपघातात सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर अचकदाणी इथल्या गंधर्व वसंत नरळे या 38 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. नरळे मित्रासह मोटरसायकलवरून बाळूमामा दर्शनासाठी आदमापूरला निघाले होते. कागल निढोरी राज्यमार्गावर वाघजाई घाटात शनिवारी रात्री 9:30 वाजता ही दुर्घटना घडली. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर अचकदाणी इथले गंधर्व वसंत नरळे हे नरळेवाडी वाकी शिवणे इथल्या हणमंत मुरलीधर नानवर या मित्राबरोबर मोटरसायकलवरून बाळूमामा दर्शनासाठी आदमापूरला चालले होते. नरळे मोटरसायकल चालवत होते तर नानवर पाठीमागे बसले होते. कागल निढोरी रोडवरील वाघजाई घाटातील उतारावर समोरील मोटरसायकल अचानक थांबली. नरळे यांना आपली मोटरसायकल आवरता आली नसल्यानं त्यांनी समोर थांबलेल्या मोटरसायकलला पाठीमागून जोरात धडक दिली. त्यामुळे नरळे मोटरसायकलीवरून रस्त्यावर तर त्यांचा मित्र नानवर उडून रस्त्याच्या कडेला पडला. या अपघातात नरळे रस्त्यावर पडल्यानं डोकं फुटून त्यांचा जागीच मृत्यू झाला तर नानवर किरकोळ जखमी झाले. शनिवारी रात्री 9:30 वाजता ही दुर्घटना घडली. कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसंच नरळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी नानवर यांनी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.